वारंवार शरीराविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या व पोलिसांचा धाक न राहिलेल्या सातारा फलटण तालुक्यातील राजाळे गावातील निकम टोळीतील सहा इसमांना सातारा पोलिसांनी 2 वर्षांकरिता तडीपार केले. सराईत टोळी प्रमुख स्वप्नील रमेश निकम, परोच टोळी सदस्य रोहन रवींद्र उर्फ बाळासाहेब निंबाळकर, ज्ञानेश्वर उर्फ माऊली हिराचंद्र निंबाळकर, सागर संभाजी निंबाळकर, सूरज उर्फ सोनू धनाजी भोईटे आणि विनोद भिकोजी उर्फ भीमराव भोईटे, सर्व राहणार राजाळे, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांच्यावर टोळीने खुनाचा प्रयत्न करणे, गर्दी मारामारी व गंभीर दुखापत करणे यांसारखे गंभीर गुन्हे दाखल असल्याने फलटण तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री सुनील महाडिक यांनी सदर टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 प्रमाणे संपूर्ण सातारा, पुणे जिल्ह्यातून 2 वर्षे तडीपार करण्याबाबतचा प्रस्ताव हद्दपार प्राधिकरण तथा पोलीस अधीक्षक सातारा यांच्याकडे सादर केला होता. सदर प्रस्तावाची चौकशी श्री राहुल धस, तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी, फलटण विभाग यांनी केली होती. सातारा जिल्ह्यामध्ये शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याकरिता ही कारवाई सातारा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री अरुण देवकर यांच्या टीमने योग्य ते पुरावे सादर करून केली आहे. सातारा येथून प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.